गणेश उत्सव व हरतालिकेच्या पूजेची साहित्यांचे दुकाने व हातगाडी चोपडा बाजारपेठेत लागलेले आहेत. उद्या हरतालिकेचा उपवास असल्याने व परवा गणेश चतुर्थी असल्याने शहरातील मेन रोडावरती गणेशाची व हरतालिकेच्या पूजेसाठी मोठ्या प्रमाणावर दुकाने लागलेले आहेत. पूजेची साहित्य घेण्यासाठी गणेश भक्त व हरतालिकेच्या पूजेसाठी महिला या दुकानांवरती पूजेचे साहित्य घेण्यासाठी दिसत आहे. हरतालिकेला व गणेश उत्सवासाठी लागणारे पूजेचे सर्व साहित्य भक्तांसाठी मेन रोडावर दुकाने लावून उपलब्ध करून दिले आहेत. तसेच हरतालिकेचा उपवासासाठी लागणारे राजगिऱ्याचे लाडूचे हातगाडा देखील विक्रीसाठी लागलेले आहेत. बाजारपेठेमध्ये गणेश भक्त व हरतालिकेचा उपवासासाठी लागणारे पूजेचे साहित्य घेण्यासाठी मेन रोडावर गणेश भक्त व महिला यांची पूजेचे साहित्य घेण्यासाठी गर्दी दिसून येत होती. आज खरेदी करण्यासाठी भक्तजनांची गर्दी कमी आहे, तरी उद्या व परवा मोठ्या प्रमाणावर दिसेल असे मत विक्रेते व्यक्त करताना दिसत आहे.
यामध्ये हळद, कुंकू, गुलाल, नंतर तुमचं बांगड्या, ते पार्वतीला लागणारं वस्त्र, करंजफणी, नंतर तुमचे अजून सुपारी आहे, नारळ, खोबरं आहे, या वस्तू त्यामध्ये लागतात. उद्या पूजेसाठी सर्व साहित्य विक्री होत आहे.
हा, काय सांगणार महिला?
पार्वतीने महादेव तोच मिळावा म्हणून हरतालिकेची पूजा केली होती. म्हणून सगळे पण आपल्या सगळ्या कुवारल्या, सुवासिनी बाया एक हे करतात की आपल्याला तोच नवरा सात जन्मी मिळावा म्हणून ही हरतालिकेची पूजा केली जाते.
आज
हां, आज पूजा, हरतालिकेची पूजा आहे, गणपतीची पूजा आहे,
हरतालिकेची पूजा आहे, गणपतीची पूजा आहे, ऋषीपंचमीची पूजा आहे, बाकी सर्व काही साहित्य आहे आपल्याकडे पूजेचे.
भक्तगण वगैरे महिला येत आहेत घ्यायला?
मग येत आहेत ना.
येत आहेत.
हो.
उद्या, आज विक्री पूजेची जास्त होईल काय उद्या?
उद्या विक्री जास्त होईल, उद्या आणि परवा.
उद्या 2 दिवस.
आज शांतता आहे.
आज शांतता आहे.